काय त्याच्या आईला घरचा धंदा सोडायचा.
जय मल्हार. सर्व धनगर जमात बांधवांचे धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने सरचे स्वागत. आज आपण पंढरपूर या ठिकाणी धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जे उपोषण सुरू आहे त्या उपोषण स्थळावरती आहोत.
शिवाजी पुतळा आहे ना, शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळ्याच्या पाठीमाग साईडला आपण मागच्या वेळेस आपलं उपोषण होतं बघा, टिळक स्मारक तिथे.
माझ्यासोबत या उपोषणाच्या संदर्भामध्ये धनगर ST आरक्षणाच्या संदर्भातल्या विविध विषयावरती चर्चा करण्यासाठी तसेच या सरकारने केलेल्या फसवणुकीच्या विषयी तमाम धनगर बांधवांना स्मरण करून देण्यासाठी आपले समाज बांधव थेट उपोषणाच्या ठिकाणावरून उपस्थित आहेत.
हा, टिळक स्मारक तेच जागा.
संवाद साधण्यासाठी माझ्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील धडाडीचे नेते अर्जुनदादा सलगर आहेत, त्यांचं मी या चर्चेमध्ये स्वागत करतो. दुसरे बारामतीचे धनगर जमातीचे धडाडीचे नेते चंद्रकांतदादा वाघमोडे माझ्यासोबत आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो. त्यांच्याशी आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना कल्पना आहे, धनगर जमातीचा जो प्रचंड रोष या महाराष्ट्रामध्ये सध्याच्या सरकारवरती आहे, सर्वच पक्षांवरती आहे, ज्यांनी धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी केलेली नाही, धनगर जमातीची सातत्याने फसवणूक केलेली आहे आणि या फसवणुकीचा करंट जो आहे तो तमाम महाराष्ट्रातील धनगर बांधवांच्या मध्ये आहे. जाणून घेऊया नेमकं त्यांना काय वाटतं. अर्जुन दादा, आपण धनगर जमातीच्या आरक्षण या विषयावरती अनेक वर्षापासून सातत्याने काम करत आहात, चळवळीमध्ये काम करत आहात. नेमकं धनगर ST आरक्षण अंमलबजावणी किंवा ह्या विषयावरती तुम्हाला काय वाटतं?
कसं सेट करायचं?
मुळात भारताच्या स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये जी लोकशाही प्रथा सुरू झाली ती लोकशाही प्रथा ही कुचकामी ठरलेली आहे. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये लोकांचं राज्य असतं, परंतु इथं राजकीय पक्षाने मतावर डोळा ठेवून फक्त ज्या समाजाची मतं जास्त आहेत त्या समाजाचंच भलं करायचं अशा पद्धतीने सर्वच्या सर्व राजकीय पक्ष काम करत असल्यामुळे धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये दुय्यम आहे. मराठा समाजापेक्षा कमी असल्यामुळे धनगर समाजाकडे कुठलाही पक्ष खूप मोठ्या मताचा गट्टा आहे असं या पद्धतीने बघत नसल्या कारणामुळे धनगर समाजाच्या आरक्षणाची समस्या रखडलेली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण हे आपल्या काकासाहेब कालेलकर यांच्या 1956च्या आयोगापासून मिळालेलं आहे, परंतु महाराष्ट्रातली राजकीय शक्ती ही धनगर समाजाचं आरक्षण दाबण्याचं काम करते. अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये 36व्या क्रमांकाला धनगर समाजाचं नाव असताना धनगरऐवजी धनगड लिहिलेलं आहे, परंतु त्या धनगडाची व्याख्या देखील देताना काकासाहेब कालेलकर आयोगाने की धनगड ही जमात महाराष्ट्रातली मेंढपाळ जमात आहे याचा स्पष्ट व्याख्या त्यांनी त्यामध्ये दिलेली असताना महाराष्ट्रात न्यायालयात गेलं तर धनगर समाजाची गोची होती की धनगर नावाचा एक व्यक्ती अस्तित्वात आहे आणि सरकारमध्ये गेलं, कमिशनमध्ये गेलं तर मुख्यमंत्री म्हणतो की महाराष्ट्रामध्ये धनगडी जात जमात अस्तित्वात नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थोडंसं आपण अगोदर महाराष्ट्राची निर्मिती किंवा स्वातंत्र्याच्या अगोदरचा जर लढा पाहिला तर ह्या देशामधून इंग्रजांना हकलण्यासाठी यशवंतराव होळकरने 17 लढाया केल्या.
हां, बोला. बोला की. हो हो.
ज्या ज्या लोकांनी इंग्रजांना त्रास दिला, इंग्रजाच्या विरोधात लढाया केल्या, त्या त्या लोकांना, त्या त्या जातीला, जमातीला उपेक्षित ठेवण्याचं षडयंत्र या देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्यानंतरनं लॉर्ड माउंटबॅटन यांनी रचलं.
बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद. चालतं.
आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे जे काय तत्कालीन मुख्यमंत्री होते सरकारच्या नजरेत आणण्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने सहभाग नोंदवावा, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने या आंदोलनामध्ये इथं जरी येता आलं नाही तर आपल्या आपल्या ठिकाणी राहून महाराष्ट्रभर आंदोलन उभं करावं आणि या सरकारला जागं करावं की आतापर्यंत जे घडलंय ते बाजूला ठेवावं आणि धनगर समाजाची समस्या सोडण्यासाठी धनगर समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं या आंदोलनासाठी रस्त्यावर यावं, मी असं धनगर समाजाला संदेश देतो.
गणेश गावडे, मोहोळ. ठीक, ठीक आहे, ठीक.
दादांच्या मतानुसार मी आपल्याला एक आव्हान करतो. तमाम धनगर बांधवांना नम्र निवेदन आहे, आपण संयोजन समितीमार्फत आपल्याला वेगवेगळे थीम दिले जाईल, टास्क दिले जातील, आंदोलन कोणत्या पद्धतीनं कसं करायचं या बाबतीमध्ये इथून संदेश या क्षेत्रातून दिला जाईल. आपण आपले तालुका जिल्हा स्तरावरती पक्षभेद विसरा, संघटना विसरा, विचारायचे. तुम्ही जवळपास 13 दिवस आंदोलन केलं, काय तुमची मागणी होती, काय तुमचं मत होतं?
जय मल्हार. मी ज्यावेळी बारामती प्रशासकीय भवन समोर ज्यावेळेस उपोषणाला बसलो, आमरण उपोषणाला बसलो, त्यावेळी मला अतुल सावे, गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री यांच्याबरोबर माझी चर्चा झाली.
मोठ्या
त्यांच्याबरोबर चर्चेच्या नंतर माझी एकच मागणी होती की धनगर समाजाचे ST आरक्षणाची अंमलबजावणी होण्याबाबत. तर त्यांनी मला काय केलं की त्यांनी मला फसवलं, मला माझी फसवणूक केली.
प्रश्न आहे, या ठिकाणी धनगर जमातीची वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होतात, उपोषणं होत आहेत, अजूनही ते पेव सगळीकडे महाराष्ट्रभर आहे. या महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना किंवा जे उपोषण करते आहेत यांना आपण काय निवेदन कराल?
माझी समाज बांधवांना एवढीच कळकळीची विनंती आहे की बांधवांनो, हे जे आज 6 उपोषण करते आज आपल्या पंढरपूर या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसले आहेत, त्यांना तुम्ही त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त लोकसंख्येने इथं पंढरपूरमध्ये हजर राहून त्यांचं मनोबल वाढवावं, एवढीच माझी कळकळीची विनंती समाज बांधवांना.
सगळ्यांनी ताकदीनं या राज्य सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला संघर्ष करायचा आहे. उग्रपणे ज्या पद्धतीने निदर्शनं करायला सांगितलं जाईल, रास्ता रोको सांगितले जातील किंवा जी वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनाची थीम जी आहे या ठिकाणावरनं संबंध महाराष्ट्राला दिली जाणार आहे. आणि म्हणून सजग धनगर जमात बांधवांना या निमित्तानं आवाहन करायचंय, ह्या सगळ्यांनी जे आपल्याला आवाहन करायचे, अजून आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक बांधव आपल्याशी संवाद साधणार आहेत, आपल्याला आवाहन करणार आहेत, पण आपल्या सर्वांना पुनश्च मला आवाहन करायचंय, या आंदोलनाला आर्थिक मदतीची नितांत गरज आहे. आपल्यापर्यंत पांडुरंगांना मेरगळ यांचा स्कॅनर असेल किंवा नंबर जो आहे 9822022996 हा मोबाईल नंबर आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे. याच्यावरती आपण फोनपे यावरती यथाशक्ती जे काय आपल्याला 10 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये, 10,000 रुपये जी काही आर्थिक मदत करता येईल ती आर्थिक सरकारवरती आपल्याला दबाव निर्माण करायचा आहे. तर आपण सगळ्यांनी पुन्हा एक येळकोट येळकोट जय मल्हारची घोषणा द्यावी आणि आपल्या चर्चेचा आपण समारोप करूया.
येळकोट येळकोट.